अच्छा, सध्या महाराष्ट्रातला शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे. एकतर सोयाबीन उत्पादकांचं पार वाटोळं झालेलं आहे. अर्थात त्याला जबाबदार हे केवळ आणि केवळ सरकारचं धोरण राहिलेलं आहे. जर केंद्र सरकारनं पामतेलावरच्या आयातीवरचा कर कमी केला नसता तर शेतकऱ्याला आपला सोयाबीन हमीभावापेक्षा किमान हजार बाराशे रुपये कमी दरानं विकावा लागला नसता. म्हणजे आज हा जो तोटा झालेला आहे शेतकऱ्याचा, त्याला केंद्र सरकारचं धोरण जबाबदार आहे. पर्यायच राहिलेला नाही. दुसऱ्या बाजूला सरकारनं जाहीर केलेलं आहे कर्जमाफी. आता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केल्याशिवाय आम्ही त्यांच्या मानगुटीवरून उठणार नाही, कारण त्या बदल्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांची मतं घेतलेली आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये जवळपास पावणे दोन कोटीच्या आसपास खातेदार शेतकरी आहेत. त्यातल्या यांनी लावलेले वेगवेगळे निकष, वेगवेगळे नियम लावून जे खातेदार शेतकरी राहतात त्यांना पी एम किसान योजनेतून वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. अशा शेतकऱ्यांची संख्या आहे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार. म्हणजे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार वेगवेगळ्या निकषातून राहिलेले शेतकरी आहेत, जे इन्कम टॅक्स रिटर्न्स भरत नाहीत, ज्यांच्याकडं अवजारं वगळता चारचाकी वाहनं नाहीत, असे असणारे ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार जे शेतकरी आहेत त्यापैकी केवळ पंचेचाळीस लाख शेहेचाळीस हजार इतके शेतकरी पीक कर्ज उचलतात. म्हणजे बाकीच्यांना एकतर बँका कर्ज नाकारतात किंवा आधीच्या थकबाकीमुळं त्यांना कर्ज मिळत नाही, अशी अवस्था आहे. आणि या पंचेचाळीस लाख शेहेचाळीस हजार खातेदार कर्जदार खातेदारापैकी तब्बल तेवीस
हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन। जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है, और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है।
यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वो ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छह लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनंती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं.
लाख शेतकरी हे आता ह्या क्षणाला थकबाकीदार आहेत, त्यांना बँकांनी वसुलीसाठी नोटीस काढलेली आहे. म्हणजे एकूण अगदी पी एम किसान अनुदान घेणारे ब्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या तुलनेनं केवळ पंचेचाळीस लाख म्हणजे निम्म्यापेक्षाही कमी शेतकरी कर्ज काढतात किंवा काढायची त्यांची परिस्थिती आहे. त्यातले निम्म्यापेक्षा जास्त लोक जर का थकबाकीदार असेल तर एकूणच राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आजची आजची अवस्था काय आहे हे लक्षात येईल. एवढ्यावर ते थांबले नाहीत, तर ते त्यांनी जाहीरनाम्यामध्ये असंही आश्वासन दिलेलं होतं की केंद्र सरकार जो हमीभाव जाहीर करेल त्याच्यावर वीस टक्के आम्ही अनुदान देऊ. वीस टक्के अनुदान राहिलं बाजूला, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सरकारनं जाहीर केलेला हमीभाव सुद्धा मिळायला तयार नाही. हमीभावापेक्षा कमी किमतीनं आज शेतकऱ्याला आपला माल विकावा लागतो. नैसर्गिक आपत्ती तर शेतकऱ्याच्या पाचवीला पोचलेली आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी म्हणून आम्ही किती काम करतो हे दाखवायला गाजावाजा करून एक रुपयाला पीक विम्याची घोषणा केली, पण शेतकऱ्याच्या पदरात काय पडलं? रब्बी हंगाम संपला, पण अजून खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले <clears throat> त्या शेतकऱ्याला संरक्षित रक्कम अजून मिळालेली नाही, विम्याची रक्कम मिळालेली नाही. कंपन्यांना विचारलं तर कंपन्या सांगतात की सरकारनं स-, सरकारच्या हिश्श्याचे पैसे भरलेले नाहीत आणि म्हणून आम्ही देऊ शकत नाही. कृषी मंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं एकतीस मार्चच्या आत आम्ही पैसे जमा करू. आज एक तारीख आहे, अजून पैसे जमा झाले नाहीत. येत्या पंधरा दिवसामध्ये जर का हे विम्याचे पैसे मिळाले नाहीत तर स्वाभिमानी शेतकरी संघटना मुंबईमध्ये असणाऱ्या या विमा कंपन्यांच्या ऑफिसमध्ये घुसल्याशिवाय सोडणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. सातत्यानं कमी केल्यामुळं सा खताच्या किमती वाढत चाललेल्या आहेत, उत्पादन खर्च वाढत चाललेला आहे.
आणि मग अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि निर्लज्जासारखं केंद्र सरकार संसदेमध्ये सांगतंय की गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न हे साठ टक्क्यांनी वाढलेलं आहे. कागद आणि पेन घेऊन सांगावं, गेल्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्च किती वाढला आणि शेतकऱ्याचं ला मा शेती शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव किती वाढला हे एकदा सांगावं आणि मग शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं का नाही हे सांगता येईल. शेतकऱ्याला वेगवेगळ्या जातीमध्ये वेगवेगळ्या धर्मामध्ये भांडत ठेवायचं, झुंजत ठेवायचं आणि रक्त सांडल्यानंतर त्या रक्तांना माखलेल्या हातांना राजकारण करायचं, हेच धंदे आजपर्यंत यांनी केले आहेत, दुसरे काही नाही. शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी पहिल्यांदा महाविकास आघाडीनं विधानसभेच्या तोंडावर घोषणा केली की आम्ही तीन लाखापर्यंतची कर्ज माफ करू. मग महायुती मागं कसं राहील? महायुतीनं जाहीर केलं आम्ही सरा सात बाराच कोरा करू. आता सात बारा कोरा करण्यावर म्हटल्यानंतर शेतकऱ्यांनी भाबडेपणानं यांच्यावर विश्वास ठेवला, किमान आपण कर्जातून तरी मुक्त होऊ. महाराष्ट्रा देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत. दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत, याची लाज खरं तर सरकारला वाटली पाहिजे. आणि असं असताना शेतकऱ्याची चेष्टा केल्यासारखं चार दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार हे कोल्हापूरला आले आणि त्यांनी सांगितले की एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरावीत, कर्ज काही माफ होणार नाही. अजितदादा गेल्या अनेक वर्षापासून राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहेत. त्यांना राज्याच्या आर्थिक परिस्थितीबद्दल खडानखडा माहिती आहे. मागच्या एकनाथ शिंदे सरकारमध्ये सुद्धा ते अर्थमंत्री होते, मग त्यांना राज्याची आर्थिक स्थिती माहिती नव्हती का? मग ही स्थिती माहिती असताना अजित दादा <clears throat> पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदेचा शिवसेना असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, या तिन्ही पक्षाच्या या महायुती आघाडीनं आमचं सरकार पुन्हा सत्तेवर आल्यावर शेतकऱ्याचा सात बारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी का दिलं? सोयाबीनची खरेदी केंद्र सुरू केली, परंतु नोंद केलेल्या सगळ्या शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी झाली नाही.
पंधरा पंधरा दिवस शेतकऱ्यांना रांगेत उभं राहावं लागलं. मात्र व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचा सातबारा गोळा करून दहा चाकी गा ट्रकमधनं सोयाबीन आणला, त्याची खरेदी मात्र लगेच झाली. नोंदणी केलेले स्व शेतकरी तसेच वंचित राहिले. कधी बारदान नाही, कधी कर्मचारी नाहीत, कधी साठवायला जागा नाही, अशी वेगवेगळी कारणं सांगून शेतकऱ्यांचा माल कमीत कमी कसा खरेदी होईल हे बघितलं आणि केंद्र सरकारनं दिलेली तारीख संपल्यानंतर सोयाबीन खरेदी थांबली. हे कमी होतं म्हणून की काय, नाफेडनं खरेदी केलेला सोयाबीन विक्री साठी काढला आणि सोयाबीनचे भाव अजून बाजारामध्ये पडले. म्हणजे सोयाबीन उत्पादकांची अवस्था ही आई जेवायला घालत नाही आणि बाप भीक मागून देत नाही अशा प्रकारची अवस्था झाली. कापसाची अवस्था तीच. टांझानियातून डाळ आयात केल्यामुळं आज हरभऱ्याचं काय करायचं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर पडलेला आहे. हरभरा खरेदी केंद्र सुरू केलेलं नाहीत. तुरीची अवस्था तीच आहे. आणि मग ज्या नगदी पिकावर शेतकऱ्याचं वर्षभराचं अर्थकारण अवलंबून असतं ते अर्थकारण पूर्णपणे कोलमडून पडलेलं आहे. उत्पादन खर्च मात्र वाढत चाललेला आहे. रासायनिक खताच्या किमती सातत्यानं वाढत चाललेल्या आहेत. एका बाजूला आमच्या देशाचे पंतप्रधान सांगतात की जगभरामध्ये रासायनिक खताच्या किमती जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी किमती कमी आमच्या देशामध्ये आहेत. पण हे सांगताना जाणीवपूर्वक ते हे टाळतात की रासायनिक खतावरची सबसिडी सरकारनं किती कमी केली.
पक्ष आहे, संघटना आहे, या संघटनांना एकत्र करून तुम्ही राज्यभर काही आंदोलन करणार आहात का सरकारच्या विरोधात?
निश्चितच त्या संदर्भात आमच्या चर्चा चालू आहे. आजच माझी आणि बच्चूभाऊंची बैठ भेट झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला या सगळ्यांनी एकत्रित उभा केलेलं एक आंदोलन दिसेल. की या विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांचा विमा येत्या पंधरा दिवसामध्ये दिलेला नाही, कारण कृषी मंत्र्यांनी सांगितले की एकतीस मार्चच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडतील. येत्या पंधरा दिवसामध्ये जर का शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा जमा झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना विमा कंपन्यांच्या मुंबईच्या कार्यालयात घुसणार आहे.